महाराष्ट्र सध्या रस्ते विकासाच्या क्षेत्रात अनेक चांगले बदल अनुभवतो आहे. समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड, अटल सेतू असे महत्त्वाचे आणि मोठे प्रकल्प महाराष्ट्रातील आणि खास करून मुंबईतील नागरिकांसाठी फायद्याचे ठरत आहेत. आज आपण अशाच दोन प्रकल्पांची माहिती घेणार आहोत, ज्यामुळे महाराष्ट्रातील नागरिकांचा प्रवासाचा वेळ वाचणार आहे आणि उत्तम रस्त्यांचे नेटवर्क तयार होणार आहे. उद्योग व्यापारात मोठा फायदासुद्धा महाराष्ट्राला होणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिला प्रकल्प आहे पनवेल बदलापूर टनल. गेल्या अनेक दिवसांपासून बदलापूरकर वडोदरा JNPT महामार्गाचे काम पूर्ण होण्याची वाट बघत आहेत. या प्रकल्पाअंतर्गत बदलापूर ते पनवेल हे अंतर कापण्यासाठी एक बोगदा बांधण्यात येतो आहे. या बोगद्याची लांबी 4.5 किलोमीटर असणार आहे. या बोगद्यामुळे बदलापूरपासून नवी मुंबईला अवघ्या 20 मिनिटात जाता येणार आहे. या बोगद्याचे काम 50% पूर्ण झालं असून शिल्लक राहिलेलं काम लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. बोगद्याचं काम पूर्ण झाल्यानंतर बदलापूर शहर हे सगळ्याच मोठ्या शहरांशी जोडलं जाणार आहे. जुलै 2025पर्यंत रस्त्याचे काम पूर्ण करून रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याचे राज्य सरकारचे उद्दिष्ट आहे. या महामार्गामुळे बदलापूर शहराचा आणखी विकास होणार आहे. बदलापूर शहर हे नवी मुंबई, मुंबई, पालघर, गुजरात, नाशिक, नागपूर, दिल्ली या प्रमुख शहरांना जोडले जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बदलापूर ते पनवेल हे अंतर फक्त 20 मिनिटात पूर्ण होणार आहे. तसंच मुंबईमध्ये फक्त 40 मिनिटांमध्ये पोहोचता येणार आहे. सध्या बदलापूर ते पनवेल जो रस्ता आहे तिथे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जॅम आणि प्रदूषणाच्या समस्येला सामोरं जावं लागतंय. या प्रकल्पामुळे प्रवाशांचा वेळ तर वाचणार आहेच, पण इंधनाची सुद्धा बचत होणार आहे. हा महामार्ग अनेक मोठ्या शहरांना जोडण्यात आल्याने बदलापूर आणि आजूबाजूच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार, उद्योग आणि पर्यटनाच्या संधी निर्माण होणार आहेत. फक्त वेगवान प्रवासच नाही तर या प्रकल्पाच्या माध्यमातून विकासाची आणि समृद्धीची वाटचाल होणार आहे. हा महामार्ग बदलापूर आणि आजूबाजूच्या परिसरातील औद्योगिक विकासाला चालना देणारा आहे. यामुळे रोजगाराच्या नवीन संधीसुद्धा निर्माण होणार आहेत. तसंच नवी मुंबई आणि JNPT थेट जोडला जाणारा हा रस्ता व्यापार आणि उद्योगाला मोठी चालना पुढच्या काळात देणार आहे. हा महामार्ग महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारा घटक ठरणार आहे. जर पर्यावरणाचा विचार केला तर या प्रकल्पामध्ये डोंगरामधून जाणारा बोगदा हा अतिशय विचारपूर्वक केलेला निर्णय आहे. यामुळे वाहनांची रहदारी रस्त्यावरून बाजूला वळवली जाणार आहे. त्यामुळे प्रदूषण कमी करण्यास मदत होणार आहे आणि पर्यावरणाचे संवर्धन करता येणार आहे. सध्या बदलापूर ते पनवेल हे अंतर जवळपास 38 किलोमीटर इतके आहे आणि ते पार करण्यासाठी साधारणपणे 1 ते 1.5 तास इतका वेळ लागतो. पण नवीन महामार्गाच्या बोगद्यामुळे हे अंतर अवघ्या 20 मिनिटांमध्ये पार करता येणार आहे. या प्रकल्पामध्ये बदलापूर आणि आजूबाजूच्या परिसरामधील औद्योगिक विकासाला चालना देण्याची क्षमता आहे. हा महामार्ग महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. मित्रांनो, या प्रकल्पाच्या माध्यमातून होणाऱ्या फायद्यांना बघता हा प्रकल्प बदलापूर व पनवेल आणि त्याच्या आजूबाजूच्या भागांसाठी समृद्धीचा एक नवीन मार्गच मोकळा करणार आहे.
दुसरा प्रकल्प आहे नागपूर गोवा शक्तिपीठ मार्ग. एकूण 805 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग महाराष्ट्र आणि गोव्यातील वेगवेगळ्या धार्मिक स्थळांना एकमेकांशी जोडणार आहे. नागपूर, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा आणि कोल्हापूर या 11 जिल्ह्यांमधून हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. या महामार्गामुळे महाराष्ट्रातील माहूर, तुळजापूर, कोल्हापूर, अंबेजोगाई ही प्रमुख शक्तिपीठे जोडली जाणार आहेत. त्याचबरोबर मराठीचे आद्यकवी मुकुंदराज स्वामी, औंढा नागराज, परळी वैजनाथ इकडची ज्योतिर्लिंग मंदिरे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूर येथील विठ्ठल रखुमाईचे मंदिरही जोडले जाणार आहे. त्याचबरोबर कारंजा लाड, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर ही दत्तगुरूंची स्थळेसुद्धा महामार्गामुळे जोडली जातील. या महामार्गामुळे नागपूर ते गोवा प्रवासाचा वेग 21 तासांवरून 8 तासांवर येणार आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या या महामार्गामुळे त्या भागांच्या आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे. तीर्थक्षेत्रांना हा मार्ग जोडणार असल्याने त्यामुळे धार्मिक पर्यटनाला सुद्धा चालना मिळणार आहे. मित्रांनो, तर ही होती बदलापूर पनवेल टनल प्रकल्प आणि शक्तिपीठ महामार्गाची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.